भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात प्राणाची आहुती देणाऱ्या आणि देशभक्तीचे धगधगते स्फुरण प्रेरणा ठरलेल्या हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांची एकशे सतरावी जयंती शहरात विविध उपक्रम आणि कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. मात्र त्यांचे जन्मस्थळ असलेल्या राजगुरुवाड्याचे नियोजित राष्ट्रीय स्मारकाचे काम फक्त घोषणांमध्ये आणि कागदावर अडकून पडले आहे. हुतात्मा राजगुरू यांचे जन्मठिकाण असलेल्या त्यांच्या वाड्यातील पुनर्वसन, थोरला वाडा, देवघर, अँपी थिएटर, बगीचा आदी कामे अपूर्ण आहेत. स्मारकाबद्दल शासकीय आणि राजकीय स्तरावर अनास्था असून हुतात्मा राजगुरू प्रेमी नागरिक, युवकांमधून संताप व्यक्त होत आहे. हुतात्मा भगतसिंग, सुखदेव यांची पंजाब प्रांतात भव्य स्मारके उभारली गेली आहेत. शासकीय स्तरावर जयंती, पुण्यतिथी कार्यक्रम होतात. महाराष्ट्रात मात्र क्रांतिकारकांची अद्यापही उपेक्षाच होत आली आहे. राजगुरुनगर येथील भीमा नदी काठावर हुतात्मा राजगुरू यांचा पुरातन वाडा आहे. देशभक्तीची अखंड प्रेरणा देणाऱ्या या वाड्याचे राष्ट्रीय स्मारकात रूपांतर झाले आहे. परंतु स्मारकाची काही कामे पूर्ण झाली असली तरीही अनेक कामे पूर्ण होऊ शकली नसल्याने खेड तालुका वासियांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे.